भवानीपेठ येथील एसव्हीसीएस कनिष्ठ महाविद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साही वातावरणामध्ये साजरं करण्यात आलं.
एसव्हीसीएस कनिष्ठ महाविद्यालय भवानीपेठ इथं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरं करण्यात आलं. वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी आणि तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य राम ढाले सर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून 95 FMच्या RJ श्रद्धा पटेल उपस्थित होत्या. यावेळी विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या गाण्यावरती नृत्य, भारुडं, गाणी सादर केली. तसंच काही विद्यार्थिनींनी संगीत वाद्य वाजवून आलेल्या प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी अध्यक्षीय भाषणात महाविद्यालयाचे प्राचार्य राम ढाले यांनी विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी शिक्षक आणि पालकांनी प्रोत्साहन द्यावं आणि विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर कलागुण देखील जोपासावेत असं आवाहन केलं. या कार्यक्रमास उपप्राचार्य रामेश्वर झाडे यांचंही मार्गदर्शन लाभलं. महाविद्यालयातर्फे विविध कलागुणांचे कार्यक्रम राबवले जातात, त्याचाच एक भाग म्हणून महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राध्यापिका, पालक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात सूत्रसंचालन कुमारी आकांक्षा रोडगीकर आणि रंजिता होळीकट्टी यांनी केलं, तर आभार प्राध्यापक उस्तुर्गे यांनी मानले.